दाखव मला, मला दाखव.
रिॲक्शन मी तर असं नाही दिसत. So hello guys, welcome, good morning and कसं काय. तर आज आम्ही आलोय आता हे बघा ढाळं तोडायला. आज गुरुवार आहे, पूजा, तर फुलं काढायचं सुरू आहे आणण्याचं आणि 5 ढाळं. हे बघा गाईज किती चिल्लर आल्यात. हा ही वाली फांदी घे आता फुलाची. तर गाईज बघा एक फुलाचे ढाळा काढायसाठी किती जण आल्यात. थांब थांब, फुलाची कळी वाली ती कळ्या फुल तोड. हे गाईज बघा किती फुलं आल्यात भारी. उचल.
फुल वेगळं आणि फांदी वेगळी. आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार.
हा शेवट आंब्याच्या झाडाचे. तर राजा आला, ही पोतराजा आला रे. कसं पळालं पोतराजा. आता हे सगळे 500 पानं मस्तपैकी धुवून घेतले आणि आता ते कळशीत मांडणार. फायनली पूजा झाली पूर्ण, 5 ढाळं पण आणली आणि आता पूजा वाचायची. चिडी क्या खाते हो. वाव, ह्याने शेव खायला गाईज. मला राईस दिला बाबा विथ शेव. ओ येते की हाताने खायला तुला. ओ पी तुला इथं मम्मीचं एक भाजी 4 दिवस झालं निवडा लागल्या, काय की ह्या भाजीला तेवढे मेहनतच आहे. हे बघा.
आणि मग तू म्हणलाय ना की मला काळी एक लागली नाही पाहिजे.
होय तेव्हा मजा येते. नाही मम्मी हळूहळू करायला लागल्या बाबा पिशवी. हे आहे शेवग्याची भाजी, तुम्ही बघितला. त्याला 2-4 दिवस झाला असंच ठेवलं, नंतर मग जरा जरा काड्या काढत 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 निवडा लागल्या.
काळ्या अशा. हा.
आजचं वातावरण बघा किती भारी आहे. इथं अनन्या आल्या कपडे वाळू घालायला, कपडे वाळू घालायला आल्या.
आमचे कपडे बघा.
आणि इकडे जळण ठेवले. सकाळी माती वगैरे इथली भरली, आता इथली माती पूर्ण कमी करायची आहे. बघा पोत्यात भरल्या, जळण तेवढं भरले. एवढीच झाडे ठेवायचे, जास्त नाही ठेवायचे. हा फुल लागलेली गेली, ह्याला फुल लय भारी लागलेलं या झाडाला. 4-5 दिवस होतं फुल, आता गेलं वाळलं ते. घरापुढे बसलाय टांगा, बघून बघून गेलो या इथून उगाच. काय तयारी करायला काय गोळी मारायची, गोळी मारायची तयारी. तुमच्या ऐकते काय बघून ऐकते, हळूहळू बघते. चावट लय झालाय तो अगं. ए
छोटा डॉन के सामने अच्छे अच्छों का पेशाब छूट जाता है.
इकडे तू हे त्या आगावपणा शिकलाय बघा असं.
हे बघा, हे बघा, असं करायला शिकलाय बघा. तुमच्याकडे आजी असली तर सांगा काय आम्हाला.
आजी असली तर कॉन्टॅक्ट नंबर द्या.
नक्की हा,
जलवा है हमारा यहाँ.
नक्की सांगा. ते आगाऊपणा शिकायला लागला. हे बघा, हे बघा.
काय तर रिअल.
ती व्हिडिओ घेऊ दे रे.
तयारी कर काय मम्मीला सांग. आज जाणार ना आपण तर ह्याचं रिॲक्शन मी तर असं नाही दिसत. हा?
म्हणून मुलाला रे. ए, धर प्रिया. ए, जा बाबा.
कसलं एवढं क्यूट कोण असते काय?
वाघाला
हे हो की.
ए, जा मुलाला.
जण 5 वाजता तयार राहायचं. हा हा, मस्त दिसायला. आता तुम्ही चांगलं दिसायलाय, मेकअप करायची जरूरत नाही तुम्हाला.
मेरे तो एल लग गए.
केस खाली, केस खाली.
ते टकलं पोरगं कोण आहे?
मेरी जान, मेरी जान, मेरी जान, मेरी जान, मेरी जान. हे आई आणि मुलगा बघा. Yo guys, what are you doing? And this, oh, yo yo Honey Singh, yo, I like this. Wow. बघा इकडं बघ.
मला.
हा.